मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाकरी फिरवण्याच्या तयारीत असल्याची माहिती आता समोर येते. लोकसभा निवडणुकीपासून ते पालिका आणि जिल्हा परिषदेचा परिषदेच्या निवडणुकीत पक्षाच्या सुमार कामगिरीवरून शिंदे नाराज आहेत, तर त्यावरूनच एकनाथ शिंदेंनी तीन ते चार मंत्र्यांचे कानही टोचलेत अशी माहिती सध्या सूत्रांनी दिली आहे. आता एकनाथ शिंदे हे भाकरी फिरवण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. आपले प्रतिनिधी सूरज मसूरकर आपल्यासोबत जोडले गेलेत. एकनाथ शिंदे आता पक्षात भाकरी फिरवण्याच्या तयारीत आहेत. सूरज,
पालिका असतील, जिल्हा परिषद असतील, त्या निवडणुकीत पक्षाला जे यश असेल, अपयश असेल, या सगळ्या गोष्टीला घेऊन पक्षामध्ये जी आहे बांधणी केली जाणार आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र सोडला तर इतर जिल्ह्यात मंत्र्यांना झालेल्या निवडणुकांमध्ये फारशी अशी चांगली कामगिरी करता आली नाहीये. त्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदे यावरून नाराज आहेत आणि तीन ते चार मंत्र्यांचे जे आहेत ते एकनाथ शिंदेने कान टोचले असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे या तीन चार मंत्र्यांच्या जागी नव्या चेहऱ्यांना संधी देण्याच्या तयारीमध्ये एकनाथ शिंदे आहेत असं कळत आहे. निवडणुकीत मिळालेल्या यश आणि अपयश लक्षात घेऊन शिवसेनेच्या सर्व जिल्हा प्रमुखांना, नेते आणि सचिवांना संघटना बांधणीसाठी आता तुम्ही रस्त्यावरती उतरा, दौऱ्या करा अशा सूचना ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत. त्यामुळे हे पाहणं महत्वाचं आहे की कुठल्या मंत्र्यांना यामध्ये टच्ची मिळतो आणि कुठल्या नव्या चेहऱ्यांना यामध्ये संधी मिळते हे पाहणं महत्वाचं आहे.
नक्कीच सूरज, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे आता कुठल्या मंत्र्यांना संधी मिळणार हे पाहणं रंजनकारक ठरणार आहे.